आज 8वा दिवस असून त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्यामुळं महिलांनी त्याचबरोबर मराठा समाजाने धुळे सोलापूर महामार्गावरील वडीगुद्री या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही अशी भूमिका देखील या ठिकाणी महिलांनी घेतलेली आहे. आपले ऋषिकेश दादा आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
जरांगे पाटलाची तब्येत खालावत चालली आहे. आमच्या मराठ्यांचं दैवत मनोजदादा jarangepatil यांची तब्येत खालावली आहे, तरी सरकारने तात्काळ दखल घेऊन आमच्या पूर्ण मागण्या मान्य कराव्यात, नसता हा महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आता मराठा शांत राहणार नाही. आता पाटलांची तब्येत खालावली आहे, कारण jarangepatil आज 8 दिवस झाले मगर अन्न पाण्याचे उपाशी आहेत. तात्काळ सरकारने याची दखल घ्यावी, कारण एक दिवस जर आपण उपाशी राहिलं तर आपल्या जीवाची लाईलाई होती. आज तो संघर्ष योद्धा मनोजदादा jarangepatil तुमच्या आमच्या लेकराबाळच्या भविष्यासाठी आज उपाशी आहे. या सरकारला तरी एक गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग याय नाही. आमच्या संघर्ष योद्ध्याच्या अन्नात पोटात अन्नाचा कण नाही आहे. तो या गुलालाचा अपमान या शिंदे साहेबांनी केलेला आहे. याचे तुम्हाला परतफेड करावं लागेल, कारण आजपर्यंत मराठा शांत झाला, शांतच आहे, शांतच राहू द्या, नसतं याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला
अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
त्याचबरोबर आमच्या समोर दुसरं आणून बसले तर विनाकारण हे यांच्यात तेढ निर्माण करायचं काम हे सरकार करत आहे. कारण की मराठा ओबीसी एकच आहेत, आम्ही सगळे गुन्हे गोविंद नांदत आहोत, पण विनाकारण ते सुपारी बाद दोन तीन जण आणून बसले, हटकून आणून बसले ते. कारण की मराठा समाज हा सुजलम सुफलम समाज आहे. 1858 मोर्चे या समाजाने काढले आहेत, शांततेच्या पद्धतीने काढले आहेत, पण आता मराठ्याला सहन होत नाही. मनोज दादाची तब्येत खालावत चाललेली आहे, यामुळे तात्काळ सरकारने याची तातडीने काहीतरी हे कारण आमच्या मागण्या मान्य कराव्यात, नसता याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
आपण बघितलं तर मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाही तोपर्यंत या ठिकाणाहून हलणार नाही असा पावित्रा या ठिकाणी महिला आणि ऋषिकेश दादा यांनी समन्वयक यांनी घेतलेला आहे.